नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकला. दोन हजार चौदा ते एकोणावीस या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार होते. दोन हजार एकोणावीसला त्यांनी वैजापूर विधानसभेची जागा आपल्या पुतण्यासाठी सोडली होती. मात्र शिवसेना फुटीनंतर काही दिवसातच म्हणजे दोन वर्षापूर्वी त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत उमे उमेदवारी नाकारल्याने त्यांनी आता पक्ष सोडला आहे. त्यामुळे ते आता कोणत्या पक्षात जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरलं आहे. कारण ठाकरेची शिवसेना सोडल्यामुळे आता ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाण्याची शक्यता मानली जाते. कारण ज्या कारणामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली होती ते ठोंबरे काका पुतणे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात कार्य करीत आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांना स्पेस दिसत आहे. मात्र महाविकास आघाडीतही महाविकास आघाडीतही विधानसभा निवडणुकीचे तिकीट मिळवण्यासाठी त्यांना राजकीय संघर्ष करावा लागत आहे. मी पक्षासाठी गेले दोन वर्ष काम करतोय, मात्र ते नवख्या उमेदवाराला उमेदवारी देणार असल्याचं समजतं. मग या पक्षात राहून तरी काय करायचं, असं सवाल देखील भाऊसाहेब चिकटगावकर यांनी शिवसेना ठाकरे पक्षातील प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा दिला. आपली पुढील राजकीय भूमिका काय आहे हे लवकरच ते स्पष्ट करणार. दरम्यान शरद पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते प्रवेश करणार असल्याचं संकेत त्यांनी दिलं. त्यामुळे महाविकास आघाडीतही ठाकरेला सोडून तुतारी वाजवणार असणार की शिवसेना पक्षात जाणार हे ते लवकरच स्पष्ट करणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.